पैठण तालुक्यातील हे अ, कुलकर्णी सर आणि तुमचं काय नाव?
एकनाथ पाठे.
एकनाथ पाटील.
हे पाठे सर आलेले. हे कुलकर्णी सराचे मित्र आहे. त्यांनी आपलं कार्य बघितलेलं होतं आणि त्यांना आपल्याबद्दल सविस्तर माहिती असल्यामुळे ते त्यांच्या मित्राला घेऊन आले. तर काय सर, यांची माहिती द्या, तुम्हीच द्या.
कसं आहे, तुमच्या पार्थ या विवाह स- कार्यालयाची आम्ही माहिती ऐकली आणि त्या अनुषंगाने माझे मित्र हे एकनाथ पाठे यांचा मुलगा एक लग्नाचा आहे. तर लग्नाची नोंदणी करता आम्ही तुमच्या विवाह स- याच्या ऑफिसमध्ये आलो. तर हे एकनाथ पाठे यांचा मुलगा सध्या लग्नाचा आहे, ग्रॅज्युएट झालेला आहे. तर एखादी मुलगी वगैरे असेल तर तुम्ही बघू, आम्ही तुमच्याकडे नोंदणी करतो आज.
बरं, किती मुलं आहे त्यांना?
दोन मुलं आहेत. एका मुलाचं लग्न झालेलं आहे, एका मुलीचं लग्न झालेलं आहे.
एका मुलाचं आणि मुलीचं लग्न झालं.
लग्न झालेलं आहे.
हां हां.
आणि हा शेवटचा मुलगा आहे आता.
बरं.
त्यांना सहा एकर जमीन आहे चौऱ्याहत्तर जळगावमध्ये आणि प- पाण्याची आहे जमीन, विहिरी आहेत, पुन्हा धरणाचं पाणी येतं आहे, ऊस वगैरे आहे.
हं, हं. हं.
म्हणजे सधन पार्टी आहे.
हं.
आणि हे माझे बालपणीचे मित्र आहेत, त्यामुळे मी तुमच्याकडे घेऊन आलो.
म्हणून तुम्ही खास
काल आले असते तर काय त्याच्यात ते लोकांना चालले का हो?
बरं बरं. तुम्ही राहिला इथंच?
हा, मी इथं औरंगाबादलाच राहतो, नागेश्वरवाडीमध्ये.
हां, नागेश्वरवाडीमध्ये.
मला अरे
बरं बरं. काय तुमच्या मुलाचं काय नाव?
अं, विजय एकनाथ पाटील.
हां, आणि जन्मतारीख त्याची? सत्त्याण्णव वाटतं.
नाही, शहाण्णव.
हा
शहाण्णव.
बरं बरं. आणि सध्या काय करतो मुलगा?
शेती करतो.
शेती करतो. आता आजकाल तर मुली शेती करायला नाही म्हणतात, मग तुम्हाला कशी मुलगी म्हणजे शेती करणारी पाहिजे का नुसतं घर सांभाळलं तरी चालेल?
शेती करणारी चालन नाही, घर सांभाळणारी अशी तरी चालन.
हां. राहायला कुठं तुम्ही?
चौऱ्याहत्तर जवळजवळ.
चौऱ्याहत्तर जळगावला. सातबाऱ्याला किती शेती? कारण लोक सातबारा पाहतात. हां,
हा, सात बारा. म्हणजे सहा एकर आहे.
सहा एकर आहे.
आईच्या नावावर आहे एक एकर, मुलाच्या नावावर एक एकर, माझ्या नावावर दोन एकर, परत अं, गावापाशी जी दीड एकर आहे तर ते आम्ही ती तिथं माझ्या नावावर अजून अर्धा एकर,
हा हा इथं संभाजीनगरमध्ये. हा
हां हां.
म्हणजे टोटल सहा एकर आहे.
असं हा सहा एकर आहे टोटल.
सहा एकर आहे समजा.
किती
बरं बरं, काय अडचण नाही. अं, गरीब कुटुंबातली शा अशी मुलगी तुम्हाला
हो का?
हा हा.
पाहिजे. हां, शेती काम केलं तर चांगलाच, नाही केलं तर घर जरी सांभाळलं तिनं ना तरी चालेल.
तरी चालेल.
कारण आजकाल कसं आहे, मुलींना शेती कामाचं जीवावर येतं.
हा बरोबर
हो हो, नाही, घर जरी सांभाळलं तरी चालेल.
ते ना, हां, मजूर लावून शेती करून घेता येते.
हो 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 हो, करता
हां
करावं लागेल ना हो.
येतं, करता येतं.
आता
हां.
आपल्याकडे ऊस आणि मोसंबी जास्ती.
दादा बसेले.
ऊस आणि
ऊस आहे.
ऊस आहे, मोसंबी आहे.
मोसंबीचा बगीचा आहे.
हा
किती मोसंबी?
मोसंबी दोन एकर.
हां
हा, आणि मग अं, ऊस दोन एकर.
हां
आणि तुम्ही कधी गेले
आंब्याचे झाड
हा, ते आंबे झाडं त्याच झाले ते.
याला वैजापूरला मालपूरला?
हा.
आणि इथं गावापाशी जे राहायचो ना आम्ही तिथं
अरे बाबा फोन आला असता मला.
हां.
तिथं अं, सरकी कांदे असं राहतं.
असं का? हां हां. म्हणजे उत्पन्न चांगलं आहे. घर कसं आहे तुमचं? पत्रा, स्लॅब?
अं, नाही, स्लॅबचे.
नाही, स्लॅबचं आहे.
हा, वावरातच बांधलेले आहे रोडवरच.
स्लॅबचं घर आहे का? बरं, मग दोन्ही मुलं एकत्रच आहे सध्या कसं?
हा, एकत्र एकत्र.
एकत्र आहे.
एकत्रच.
मोठी सूनबाई कुठली?
अरे गरीब
राडगाव.
राटगावचे.
पैठण तालुका.
काय आडनाव?
फासाटे.
पासाटे. हां हां, बरं बरं.
अरे झोन ऑफिसर आला.
कारण अं, आता अं, एखादी गरिबाची दहावी बारावी शिकायला अशी मुलगी तुम्हाला चालते असंच ना? बरं बरं, काय अडचण नाही. आता ही जी माहिती आहे तुमची, आपली parth Maratha Vadhu Suchak kendra YouTube channel आहे, हं?
तंगी चालू आहे, काय सांगा.
या यूट्यूबची माहिती देऊ, ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील. कसं असतं, आमच्याकडे जी स्थळं आहे ते तर आम्ही तुम्हाला दा देणार आहे, पण यूट्यूब चॅनलवर बरेच अ, शेतकरी अ, मुली आहे, त्यांना वधूवर कल्पना पण माहीत नाही कसं असतं काय असतं, आणि ते फक्त यूट्यूब बघणारे भरपूर आहे घरी. तर म्हणून मी ही एक यूट्यूबची सुविधा सर्वांसाठी मोफत चालू केलेली आहे. यूट्यूबच्या माध्यमातून आलेल्या स्थळांना मी कुठल्याही प्रकारची फी घेत नाही. तर अ, जे तुमचा व्हिडिओ बघतील, ज्यांना असं पैठण तालुक्यात बागायतदार पाहिजे, ऊस पाहिजे, मोसंबी पाहिजे, चांगली शेती पाहिजे, त्यांना आवडलं ते तुमच्याशी डायरेक्ट कॉल करतील. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा, ज्यांना तुमच्याशी संपर्क करता येईल.
मोबाईल नंबर पाठ नाही.
हां.
नाही, मी सांगतो.
मोबाईल नंबर काय किशोर यांचा सांग.
गेले कसं आहे काय आता लाईव्ह फोटो टाकू राहिला.
हां.
त्यात, हा,
सत्त्याण्णव सहासष्ट सहासष्ट.
सत्त्याण्णव.
आठ सत्याऐंशी सहासष्ट.
हां. सत्याऐंशी सहासष्ट.
शहाण्णव.
शहाण्णव.
सत्याहत्तर.
सत्याहत्तर.
पासष्ट.
पासष्ट. अजून कोणता नंबर आहे?
हा आहे ना अजून एक.
हां.
अठ्याहत्तर.
अठ्याहत्तर.
तेवीस.
तेवीस.
हा, मग मी तेच
अं, एकोणनव्वद.
एकोणनव्वद.
सहासष्ट तेवीस.
सहासष्ट तेवीस.
हा यांचा आहे.
हा तुमचा नंबर आहे. आता हा नंबर कसा यूट्यूबला गेला, ज्यांना तुमची माहिती आवडली ते डायरेक्ट विचारतील, बाबा तुमचे मामा कुठले, काय कुठले. मग तुम्ही व्यवस्थित माहिती द्यायची आणि त्यांना घरी बोलून मुलगा दाखवून द्यायचा. हां, तर अशा पद्धतीने आपलं कार्य आहे. आतापर्यंत आपल्या कार्यातून जवळजवळ चार हजार मुलामुलींची लग्न जमली. सर्वांच्याचसाठी आम्ही प्रयत्न करतो. फक्त काय आहे, शेतकऱ्यासाठी थोड्या मुलींची संख्या कमी आहे आणि मुली शेती कामाला थोडंसं टाळतात, नकार देतात.
चालतं.
पण आपण सगळ्यांसाठी प्रयत्न करू. मी शेतकऱ्याला अ, जे मुलगी देईन त्यांच्यासाठी एक योजना पण मी चालू केलेली आहे. ज्या अ, ज्या मुलीचे पालक शेतकरी मुलासाठी मुलगी देतात त्यांना एक्कावन्न हजाराचं बक्षीस आहे.
बरं.
म्हणजे अ, हे बक्षीस ठेवण्यामागचा उद्देश अ, एकच की शेतकऱ्याला मुली प्रोत्साहनपर असं अ, द्यावी, अशी एक माझी एक मनातून आंतरिक भावना आहे.
प्रोत्साहन.
रसा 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 काही
अं, ज्यांना योग्य वाटलं ते देतात, असं काही नाही. दहावी बारावी शिकलेल्या मुलींनाही आता इंजिनियर डॉक्टर मुलगा तर होकार देतच नाही.
रसा अंडा खाईन मी अंडा.
हो.
मग टेम्परवरी काम करणाऱ्यापेक्षा चांगला शेतकरी जर असेल, बागायतदार असेल तर मुलगी सुखात राहू शकते.
अंडा घेईन. हा, कारण सोबत बसलो म्हणजे थोडं जीवात जीव येतो
हो, हो.
हा, तर त्यांनी विचार करायला पाहिजे.
बा, भेटी गाठी.
म्हणून मी जे शेतकरी आता समजा तुमच्या मुलाला एखादा जर कोणी तयार झालं तर मी स्वखर्चानं एक्कावन्न हजार रुपये बक्षीस देऊन त्या मुलीचं, गरीब जर असेल तर त्यांचं लग्नसुद्धा आम्ही मोफत लावून देतो.
हा, भेटी गाठी होती मग काही नाही.
आपल्या कार्यात मुली पैसे मागत
मग बरं होऊन जाईल राव. मग आज जर टाकले तर मला
नाही.
नाही आणि तुम्हाला अ, तेही क्लिअर सांगतो, मुली भेटत नाही म्हणून कोणाला पैसे देऊन फसवू
शर्ट का नाही बा. अरे शर्ट मला पांढरा शर्ट.
नाही.
नका. कारण काय आहे, अ, लाख दोन लाख रुपये
बरोबर.
हा,
घेणारे बरेच असे अ, चोरटे भामटे
आहेत, आहेत. बरोबर.
या ना मग तुम्ही इथं.
मार्केटमध्ये अ, फिरतात आणि ते फिरून आपल्याला लूटमार करतात.
या भाऊ, काही हरकत नाही, जाऊ आपण घेऊ, काही हरकत.
म्हणून कोणालाही पैसे द्यायचे नाही. एखादी गरिबाची मुलगी असेल, त्यांच्याकडे लग्न करण्याची परिस्थिती नसेल तर ते लग्न आपण आम्ही आमच्या कार्यक्रमाच्या मेळाव्याच्या दिवशी म्हणा किंवा असं नियोजन तारीख धरून आपण तारखेनुसार एक छोटंसं अं, लग्न लावून देतो आम्ही आम
हो.
देतो.
आमच्या परिस्थितीनुसार मध्यम मध्यम तुमचे पाच पन्नास, त्यांचे पाच पन्नास, शंभर लोकांमध्ये लग्न लावून देतो.
देतात.
जे कोणी असे शेतकरी उत्सुक असेल, तुमच्याकडे जरी कोणी शेतकऱ्याच्या मुली असेल, त्यांच्याकडून आम्ही कुठल्याही प्रकारची फी घेत नाही.
हॅलो. हा, बोला ना.
वरून त्या मुलीच्या पालकांना एक्कावन्न हजार रुपये बक्षीस पण देतो आणि त्यांचं लग्न अगदी मोफत लावून देतो.
बर बर बर.
लावून देतो.
जर असलं कोणी निश्चित आम्हाला सांगा. अनाथ, विधवा, घटस्फोटित या मुलींचे आम्ही काहीच पैसे घेत नाही, कारण त्या मुळातच
हं.
हा.
संकटात असतात बिचाऱ्या,
हो.
बर.
त्यांच्याकडून पैसे घेण्यात काही अं, तथ्य नाही.
हम्म.
आमची फी आहे, समजा पाच हजार रुपये फी आहे एक वर्षाकरता, तीन हजार रुपये आहे सहा महिन्याकरता, पण ते कोणासाठी आहे?
बर बर बर, मी घेतो थोडं खाली.
जे सक्षम आहे, जे अं, सधन आहे ते भरू शकतात,
हां. सधन लोकं जे आहेत.
बर बर बर.
त्यांच्यासाठी आम्ही फी घेतो. कारण आमचाही उदरनिर्वाह याच्यावरच चालतो.
हां, बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे आम्ही जर सगळेच जर सेवा केलं गेलो तर मग आम्ही काय खाणार, काय
हो.
नाही, नाही. फीस ही पाहिजेच तुम्हाला.
काय खाणार? हां, तर आमच्या इकडे जे मुलं आहे, पाथरीकर आहे, बोरशे सर आहे, अं, आमचं एक कराडला पण शाखा आहे, तिथंसुद्धा दो दोन मुलं आहे, मुली आहे, म्हणजे ते काम करतात.
बरं, बरं.
मग आता एवढ्यांचा खर्च चालवायचा म्हणजे त्यासाठी फी पाहिजेच.
फीस घ्यावंच लागेल.
मग ती फी कशी, जे सधन आहे, ज्यांचं ज्या इंजिनियर मुली आहे त्यांची फी घेतो, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, चांगले मुलं शिकलेले आहे, त्यांचे जॉब प्रोफाईल चांगले आहे, त्यांची फी घेतो.
बरोबर आहे.
फक्त ज्या गरीब मुली आहे, अं, शेतकरी आहे, घटस्फोटित विधवा आहे, अनाथ आहे, तर अशांची फी पण घेत नाही आणि अशांचे लग्नसुद्धा आम्ही मोफत लावून
माळी कुठं पाटील राहते का? माळी मध्ये कुठं पाटील आडनाव राहते का?
करून देतो.
देतो. तर जर कोणी यापैकी कोणी जर उत्सुक असेल, हा व्हिडिओ बघून तो आम्हाला कॉल करतील, आम्ही तुम्हाला सांगू किंवा तुम्हाला जरी कॉल केला तर तुम्ही त्यांच्याशी
हा, आता ते मराठा झाले ना, आपण म्हणजे झालं.
चालेल, चालेल.
संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी.